समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील मौजे धनगाव येथे माननीय अप्पर जिल्हाधिकारी सुशांत खांडेकर यांच्या हस्ते विविध विकासात्मक उपक्रमांचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमातील मुख्य आकर्षण ठरले ते ग्रामपंचायत व रोजगार हमी योजनेअंतर्गत एका हेक्टर जागेवर तब्बल बाराशे बांबू वृक्षांची सामूहिक लागवड. पर्यावरण संवर्धन व हरित क्रांतीकडे टाकलेले हे पाऊल स्थानिक ग्रामस्थांसाठी प्रेरणादायी ठरले. यावेळी लक्ष्मीमुक्ती लक्ष्मी मुक्ती योजना, सातबारावरील एकुमे कमी करणे, वारस नोंदी, अपाक पानंद रस्ते अशा शासनाच्या विविध महत्त्वाच्या योजनांचा आढावा घेण्यात आला. तसेच महसूल विभागांतर्गत येणारे आवश्यक दाखले व कागदपत्रांचे वाटप शेतकऱ्यांना करण्यात आले. या कार्यक्रमाला अप्पर जिल्हाधिकारी सुशांत खांडेकर, उपविभागीय अधिकारी शिवाजी जगताप, तहसीलदार दीप्ती रिठे, तालुका कृषी अधिकारी दीपक कांबळे, मंडल अधिकारी अण्णासाहेब हांगे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी खांडेकर यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत शाश्वत शेती, पाणी व्यवस्थापन व जमीन विकास याबाबत महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. गावकऱ्यांनी या उपक्रमाचे स्वागत करून विकासाच्या नव्या वाटा खुल्या होतील असा विश्वास व्यक्त केला.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.